अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा आपलं पूर्ण नाव काय?
माझं नाव गजानन बापूरावजी घाऊगवे,
गजानन बापूरावजी घवगवे. आपलं गाव कोणतं आहे?
सातेफळ,
गाव सातेफळ आणि तहसील?
Hinganghat, जिल्हा वर्धा.
तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा. मोबाईल नंबर काय?
मोबाईल नंबर शहात्तर वीस नव्याण्णव सोळा सत्याऐंशी.
शहात्तर वीस नव्याण्णव सोळा सत्याऐंशी. बरं गजानन भाऊ, हल्ली जे आपण ज्या अ, शेतामध्ये आहोत ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
हे पराठीचं पीक आहे.
हे पराठीचं पीक आहे.
हं.
मला हे सांगा की नेमकं आपल्या पराठीमध्ये त्रास कशाचा होता आधी?
त्रास आधी पराठी वाढत नव्हती आणि चुरडा पकडून होता,
पराठीची वाढ नव्हती होत, चिवडा पकडला होता, प पकडला होता.
पकडलं
पराठीची उंची एकदम लहान होती, खाली होती पराठी, दबलेली होती.
लहान होती, फक्त तीन इंच पराठी होती फक्त.
म्हणजे तीन इंच पराठी होती, दबलेली होती. आता तर आपण पाहतो की पराठी चांगली वरत आलेली आहे.
हो.
मला हे सांगा गजानन भाऊ की याच्यावरती आपण तुम्ही कसल्या प्रकारचं औषध फवारणी केलं?
हा, मला श्री गणेश कृषी केंद्रवाल्याने हे मला प्रोडक्ट दिलं, म्हणजे दवाई दिली,
हां, अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghatमध्ये गेले, त्यांनी हे एक्सो प्लस तुम्हाला दिलं, बॉटल दिली.
गेलो दिली. हं.
तर हे दिल्याच्या नंतर मला हे सांगा की तुम्हाला किती दिवसामध्ये त्याचा रिझल्ट भेटणं चालू झाला?
याचा रिझल्ट फक्त चार दिवसामध्ये भेटला म्हणजे.
अच्छा, म्हणजे तुम्ही Shri Sai Ganesha कृषी केंद्राकडून प पराठीची औषध आणली, त्याच्यामध्ये तुम्हाला चार दिवसामध्ये रिझल्ट दिसला.
हा,
तर चार दिवसामध्ये पराठीवरती तुम्हाला कोणता कोणता रिझल्ट दिसला, म्हणजे काय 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 चांगलेपणा वाटला?
म्हणजे पानही सफा झाले आणि वाढही झाली पराठीचे ना फुटवे काढून राहिली,
अच्छा अच्छा, पराठीची वाढ बी झाली, फुटवे बी झाले, तर पान असे कोकळे होते ते बी नि सरळ झाले.
सरळ झाली.
मला हे सांगा गजानन भाऊ, जसं तुम्ही आजपर्यंत खूप अ, अ, प्रकारची औषधं फवारणी केली असाल, पण मला हे सांगा की तुम्हाला साई गणेशाकडून तुम्ही जे औषध आणलं त्याच्यामध्ये तुम्हाला काय चांगलेपणा वाटला हे सांगा.
चांगलेपणा म्हणजे त्याचे हे दवाई थोडीशी बरी वाटून राहिली.
हम्म.
आणि आजपर्यंत जे मारो मी तासाटाप मनोरोगर याची बी फवारणी करो तर त्यांना काही तेवढा रिझल्ट भेटे नाही,
हा हा अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही आजपर्यंत रिझल्ट आपलं फ- फवारणी करे तर त्याचे रिझल्ट डोळ्यानं पाहिले.
काही तेवढं काही वाटे नाही,
अच्छा, म्हणजे पाहिले काही तेवढं भेटे नाही.
भेटे नाही
तर आता तुम्हाला जे श्री साई गणेशा कृषी केंद्रवाल्यांना जे औषध दिलं त्याच्यामध्ये तुम्हाला चार दिवसातच तुम्हाला रिझल्ट दिसून आले.
भेट. हो
तर मला हे सांगा गजानन भाऊ, आता बाकी शेतकऱ्यांच्या पण कोणाच्या पराठ्या पिवळ्या आहे, लाल येऊन आहे, कोणाची हाईटच थांबून आहे, तर कोणाची फुटवेच नाही होऊन राहिले, तर त्याने हे औषध फवारणी करायला पाहिजे की नाही पाहिजे?
हो, अवश्य करायला पाहिजे.
अवश्य करायला पाहिजे ना.
हो,
अजून मला हे सांगा की तुम्हाला साई गणेशा कृषी केंद्राबद्दल तुम्हाला असं काय चांगलेपणा वाटलं, म्हणजे की
चांगलेपणा म्हणजे त्या त्याच्या प्रोडक्टमध्ये चांगलेपणा आहे, त्याच्यात नाही हे चांगलेपणा आहे. त्याने जे
अच्छा अच्छा, म्हणजे श्री साई गणेशामध्ये चांगलेपणा नाही आहे, त्यांच्या जे औषध देते श्री साई गणेशावाले त्यांच्या औषधीमध्ये पॉवर आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला, त्यांच्यामध्ये काही चांगलेपणा नाही आहे.
हा त्याच्यामध्ये चांग औषधीमध्ये त्याच्यामध्ये काही चांगलेपणा नाही.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.